हाय फ्रेंड्स, तर बघू शकता माझा अवतार जरा हेच आहे का तर केस ओललेच आहेत, त्याच्यामुळं आत्ताचं नुसतं क्लिपनी वर अशी बांधलेले आहेत. तर एक गोष्ट माझ्याकडनं मिस झाली काल. तर कुठली गोष्ट की मला माझ्या आईकडे जायचं होतं की ते मुलांचे कपडे हे तिथं राहिल्यात त्याच्यामुळं, आणि एक मांजराचं पिल्लू आहे ते पण माझी आई देणार आहे, तर ते आणायसाठी मला जायचं होतं. आणि चार्जर पण हे नवीन फोनचा चार्जर तिथं राहिला, इथं फक्त स्क्वॉड आणलेले आहे. स्क्वॉड तुम्हाला दाखवते की किती जाड स्क्वॉड आहे ती. हो का, हे स्क्वॉड किती जाड आहे. ही बाकीची दुसऱ्या फोनची स्क्वॉड बघा केवढी आहे आणि स्क्वॉड बघा किती जाड आहे, खूप जाड आहे बघा. आणि मला भीती वाटते की फोन खराब व्हायचा का तर ही नकलीच आहे ना स्क्वॉड, आणि चार्जर माझा ओरिजिनल माझ्या आईच्या इथं राहिलेला आहे, तिचं डोळ्याचं ऑपरेशन होतं त्यावेळेस. तर मला सांगायचं आहे की तुम्हाला वाटत असेल की कुठली गोष्ट मिस झाली, तर माझ्याकडनं एक गोष्ट मिस झाली की स्टँड हाताच्या अंतरावर आहे आणि पांडुदादा राहतात कुठं MIDCत सूर्यनगरीत राहतात. त्यांचा वाढदिवस होता, मी काही नाही भेटाय गेले. आता ते खूप मोठे यूट्यूबर आहेत त्याच्यामुळं. तर राधाताई काल आलत्या आमच्या घराच्या पाठीमागं जवळ हाताच्या अंतरावर स्टँड आहे. जे माझं यूट्यूब चॅनल बघतात इथली माणसं त्यांना माहिती असेल की स्टँड किती जवळ आहे. तिथं राधाताई आलत्या आणि त्यांचा व्हिडिओ मी रात्री बघितला आणि मला खूप वाईट वाटलं की मी गेले असते त्यांना भेटायला, घरी आणलं असतं चहा पाणी प्यायला. तर तुम्हाला वाटत असेल की ते एवढ्या मोठ्या यूट्यूबर आहेत त्या आल्या असत्या का, त्या 100% आल्या असत्या का. तर त्यांचा स्वभाव इतका चांगला आहे, खूप चांगला आहे स्वभाव, का तर ते शून्यातूनच असं पुढं पुढं चाललेले आहेत किंवा गेल्यात शून्यातूनच, आणि त्यांचा स्वभाव तसाच आहे, राहणीमान अजून त्यांचा स्वभाव की फुगीरपणा नाही अंगात कुठला. त्याच्यामुळं मी जरी गेली असती त्यांना सांगितलं असतं माझं यूट्यूब चॅनल आहे तर तेवढा प्रोमोट मला करायचा आहे, तुमच्याबरोबर एक व्हिडिओ काढायचा, तर त्यांनी 100% माझ्याबरोबर व्हिडिओ पण काढला असता, आमच्या घरी चहा पाणी पेले असत्या, जेवण केलं असतं. त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे, मला खूप आवडतो. आता इथं बारामतीत यूट्यूबर खूप मोठे मोठे राहतात, पण मी काय त्यांच्याकडे जात नाही की मला माहिती नाही की त्यांचा स्वभाव कसा आहे कसा नाही आहे. आता पांडुदादा तर ह्या सगळ्यांपेक्षा खूप आधीपासून ते खूप मोठे यूट्यूबर आहेत. तर पांडू वाघमारे म्हणून खूप मोठे यूट्यूबर आहेत, ते सूर्यनगरीत राहतात. आम्ही कितीतरी वेळा तिथून येतो जातो आणि मी जी शिलाईचा क्लास केला आहे ते तिथंच केलेला आहे सूर्यनगरीत, रिलायन्स मॉलच्या बाजूला, आणि यांचं पुढंच रस्ता वळून पलीकडंच त्यांचं घर आहे. आधी होतं अभिषेक हॉटेल आहे त्याच्या शेजारीच होतं, आत्ता त्यांनी शिफ्ट केले 5-6 महिने झालं दिवाळीनंतर त्यांनी इकडं सूर्यनगरीत घेतलेलं आहे आणि त्यांनी बंगलाच पूर्ण रेंटने घेतलेला आहे. तर मला माहिती आहे आणि त्यांचं भाऊ पण तिथंच राहतात बाजूला, तरी पण मी जात नाही का तर आपल्याला स्वभाव कुणाचा माहिती नाही कसा आहे कसा नाही, ते त्यांना किती आवडेल किती नाही. पण राधाताईंचा मी पहिल्यापासून व्हिडिओ बघत आले, टिकटॉकपासून, त्यांचा स्वभाव चांगला आहे आणि तसाच स्वभाव आहे. अजून गावठी पूनम आणि त्यांचे मिस्टर ते पण आलेले आहेत.
त्यांचा पण स्वभाव चांगला आहे, पण आपली ओळख नाही जास्त. पण राधाताईला काही ओळखीची गरज नाही, त्याच्यामुळं राधाताई एकदम त्यांचा स्वभाव चांगला आहे, म्हणून त्या मला तर खूप पर्सनली आवडतात. आणि उरसात आम्ही गेलतो त्यावेळेस खूप गर्दी होती. तिथं पांडुदादा होते, पांडू वाघमारे. तर बोरमुडा आणि टी शर्ट काहीतरी घातला होता त्यांनी आणि पिहू त्यांच्या कडेवर होती. तर एवढ्या गर्दीत म्हणलं कुठं बोलायचं काय. माझ्या मिस्टरांना पण मी दाखवलं आणि माझ्या मुलांना पण दाखवलं. तर आम्ही उरसाला गेलतो त्यावेळेस ते पण आलते उरसात. त्यावेळेस माझा भाऊ एक्सपायर झालता, तर म्हणजे 2 महिने झाले असतील मला वाटतं, 2-3 महिने झाले असतील. त्या पिरियडमध्ये माझा मूड पण ऑफ होता. तर आत्ता <clears throat> मला जर कधी राधा भालेरावला मला भेटायचं म्हणलं तर मी आवर्जून भेटायला जाईन. आणि मला खूप वाईट वाटलं की इथं रस्त्यावर रिक्षावाल्याला विचारत होत्या की कुठल्या चौकात जायचं आहे, कुठल्या चौकात जायचं आहे. त्यांना माहिती नव्हतं की CTN चौकात त्यांना उतरायचं आहे. त्या म्हणायच्या व्हिडिओमध्ये की मला ध्यानात नाही की कुठल्या चौकात जायचं आहे. आता पांडुदादाला त्यांनी फोन करून विचारलंच असेल, पण त्या व्हिडिओमध्ये म्हणत होत्या. तर मला आईकडं जायचं होतं, काल जायचं होतं, आता आज मी जाणार आहे. तर काल जायचं होतं, तर मी तिथे गेले असते तर माझी गाठभेट झाली असती, का तर त्या दुपारच्याच आलत्या. तर मला खूप म्हणजे वाईट वाटलं की त्यांची आणि माझी गाठभेट नाही झाली, त्याच्यामुळं एवढ्या जवळ येऊन पण. आणि त्या बहुतेक मला वाटते की जीऊरच्याच कुठं भाळवणीला का काहीतरी राहत्यात. ते जीऊरचं पण दाखवतात सारखं बाजारला हे आलेलं, आणि भाळवणीचं पण सारखं दाखवतात. ए पाणी काय एवढं ओततोय आज, पाणी काय सुटलं नाही, त्याच्यामुळं मुलाला सांगते की पाणी ओतू नको जास्त, त्याला लई पाणी ओतायला लागतं. तर ती गोष्ट माझ्याकडून खूप मिस झाली. मला कसं तरी वाटते, खूप वाईट वाटते. माझा मुलगा पण छोटा म्हणला की मम्मी राधाताई आलत्या आता आपल्या स्टँडवर पाठीमागं. आणि तिथनं स्वीटमधनं आम्ही त्या स्टँडच्या पुढचं स्वीट आहे चामुंडा स्वीट, तर आम्ही तिथून दूध आणतो, रोज दूध आणतो. त्यांचा व्हिडिओ तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, त्या बारामतीत उतारल्यात आणि बारामतीत उतरून म्हणतात की मला कुठल्या चौकात जायचं आहे ती ध्यानात नाही. म्हणजे त्या बारामतीत पहिल्यांदा फर्स्ट टाईम आलत्या म्हणून त्याच्यामुळं त्यांना काय माहिती नाही. तर त्यांना CTN चौकात उतरायचं होतं. इथून आमच्या घरापासून ती CTN चौक 5 किलोमीटर असेल, 4-5 किलोमीटर असेल. आणि तिथून सूर्यनगरीत रिक्षा म्हणजे तिथं त्यांना पांडुदादा बहुतेक न्यायला यायचं असतील, किंवा चालत गेलं तरी चालतं का. तर ती टाकी आहे सूर्यनगरीतली, तर तिथंच ते पांडुदादांनी हे घेतलेलं आहे, बंगलाच घेतलेला आहे पूर्ण रेंटने. अजून तर काय त्यांचं स्वतःचं घर इथं नाही. मी जसं आता त्यांचे व्हिडिओ बघते तर तसं त्यांचं रेंटनीच घर आहे पूर्ण घेतलं. तर ते सगळं असा बंगलाच विकत, आधी पण तसंच त्यांनी पूर्ण बंगलाच विकत घेतला, म्हणजे सॉरी रेंटने घेतला होता.
त्यांचं व्हिडिओ पण मला कसं कळलं की माझ्या मुलाच्या शाळेत त्यांचा मुलगा आहे, म्हणजे माझा मुलगा आता 9वीला गेला आहे, तर 2 वर्षापूर्वी त्यांचा कृष्णा छोट्या गटात होता. मग तेव्हा पालखीचं ह्यांच्या ह्याच्यात वेगळं वेगळं नाही का वारकरी बनतात मुलं, मग त्यावेळेस पांडूदादा व्हिडिओ शूटिंग काढत होते. त्यांनी त्यांचा सेटअप पूर्ण आणला होता आणि तिथं लावला होता. त्या प्रेडमध्ये मी आईकडं होती आणि माझ्या मुलाने सांगितलं होतं की 2 वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी की कृष्णाने आमच्या शाळेत ॲडमिशन घेतले. आता माझा मुलगा पण इंग्लिश मिडियम स्कूलला आहे, त्यांचं स्कूल छान आहे. तर तुम्ही त्यांच्या आयडीवर जाऊन बघा पांडुदादाच्या, की त्यांच्या शाळेत दाखवत असते. आणि त्या शाळेत माझा मुलगा पण आहे, पहिलीपासून तिथंच आहे आणि त्यांचा कृष्णा पण तिथंच आहे. त्यावेळेस मला कळलं. आणि माझ्या भावाची छोटी मुलं आहेत, जी आता 4 वर्षाची मुलगी होईल 8 तारखेला आणि मुलगा एक 5 वर्षाचा आहे माझ्या मोठ्या भावाचा. तर त्यांचं सारखं व्हिडिओ बघत असतात पांडुदादाचे, कॉमेडी व्हिडिओ असतात ना, तर त्यांना लय आवडतात ते व्हिडिओ. तर तेव्हा पण मला माहिती पडलं. जास्त कन्फर्म कधी झालं की बारामतीत राहायला आहेत पांडुदादा. मला वाटायचं खूप मोठे कॉमेडियन आहेत ते, खूप मोठे कॉमेडियन तर आहेत, यूट्यूबर आहेत खूप मोठे, कॉमेडी पण करतात छान आणि यूट्यूबर पण खूप मोठे आहेत. पण कन्फर्म कधी झालं की ते बारामतीत राहायला आहेत. माझ्या मुलाच्या शाळेत ज्यावेळेस त्यांचा मुलगा म्हणजे नाही का ॲडमिशन झालं असं छोट्या गटाला, त्यावेळेस कळलं. आता त्यावेळेस माझा मुलगा होता असेल 7वीला असेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं. आणि त्यांनी पूर्ण सेटअप, आमच्या घरापासून 1 किलोमीटर शाळा आहे, तर पूर्ण कॅमेऱ्याचा सेटअप त्यांचा पूर्ण तिथं लावला होता. आणि ह्यांच्या त्या फेऱ्या चालल्या होत्या दिंडीच्या, त्यावेळेस मी बघितलं. तर कधी योगायोग आला तर भेटीन मी. आता इथून ते राहतात, ते 4-5 किलोमीटरच्या अंतरावर राहतात. आता इकडे येत असतील स्टँडकड हे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. जसं मला वेळ भेटेल तसं तसं व्हिडिओ मी बनवीन, तरी पण माझ्या शॉर्ट व्हिडिओला प्रतिसाद द्या. तुम्ही बघताय 1000 2000 जण बघतात, पण लाईक खूप कमी आहेत, त्याच्यामुळं लाईक करा. जर माझे व्हिडिओ बघायचे असेल तर लाईक करा. Bye friends.